सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळ्यात मसाज पार्लरच्या नावाखाली चक्क देहविक्रीचा व्यवसाय सुरू असल्याची घटना समोर आली आहे. धुळे शहरातील पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या झेंडा चौक परिसरात गेल्या काही दिवसांपासून मसाज पार्लरच्या नावाखाली देहविक्रीचा व्यवसाय सुरू असल्याची माहिती स्थानिक नागरिकांना पोलिसांना पोलिसांना दिली. गेल्या दोन दिवसांपासून धुळे जिल्ह्यात पोलिसांचा सुरू असलेला मिशन ऑल आउट दरम्यान पश्चिम देवपूर पोलिसांनी रात्री उशिराच्या वेळेस पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सचिन कापडणीस यांच्या नेतृत्वात पोलिसांनी छापा टाकला असता यावेळी या ठिकाणी दोन तरुणी आणि एका तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पोलिसांनी केलेल्या या कारवाईनंतर परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
थोडीशी.
आता तोंड लपवतंय.
हा, आता तोंड लपवत आहे आणि इतके बे खरंच ना, डेंजर लोक आहे एकदम.
काय चालू होतं ताई इथं?
इथे इन शॉर्ट प्रॉस्टिट्यूशनचंच काम चालू होतं. हा, आणि दिवसभर हाच मुलगा इथे राहायचा. कंटिन्यू गेट बंद राहायचं. कधी पण मुली यायच्या रात्री बेरात्री, मुलं यायचे, सकाळी यायचे, रात्री यायचे.
कंटिन्यू त्यांचं नेहमीचं रोजचं रुटीन चालू होतं त्यांचं. आम्ही पुष्कळदा बोलायला गेलो त्यांना पण.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.